Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे एग टिक्का मसाला इतका मस्त टेस्टी झालेला आहे. करून बघा, अगदी बनवायला पण सोपं आहे, झटपट होणार आहे, सगळेजण आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण कसा बनवायचा आहे ते. आज आपण एग टिक्का मसाला ह्याची रेसिपी बघणार आहोत. खूप छान रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी 3 अंडी उकडून घेतलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. एग टिक्का मसाल्यासाठी आपण थोडी कोथिंबीर घेतली आहे 1 वाटी, 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण, 1 इंच आलं, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तो पण चिरून घेऊया. हे सर्व आपण मिक्सर जारमध्ये घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊया. आता मसाला आपण वाटून घेतला आहे. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. थोडेसे जिरे घातलेले आहेत, दालचिनीचा एक तुकडा आणि तमालपत्र घातले. आता एक आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे बारीक चिरून, तो थोडा आपण आता परतून घेऊया. आपला कांदा परतून झालेला आहे. आता वाटलेला मसाला घालूया. वाटलेला मसाला घातला आहे. आता हा चांगला परतून घेऊया. आपला मसाला आता चांगला भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद घालूया, 3/4 टीस्पून लाल मिरची पावडर, किंवा जसं आपल्याला पाहिजे तसं आपण तिखटपणा त्याच्याप्रमाणे घ्या. 1 टीस्पून आपण गरम मसाला घेऊया. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे मिक्स करूया. 1 टेबलस्पून दही घातले, मिक्स करूया. 2-3 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया आणि मिक्स करूया. पाणी घातल्यानंतर मिक्स केलं आहे. 2-3 मिनटं आपण हा मसाला शिजवून घेऊया. अंड्याच्या आपण अशा छान गोल गोल चकत्या बनवून घेतलेल्या आहेत. मसाला आपला छान शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी घालूया आणि हळूवारपणे मिक्स करूया. चांगलं मिक्स केलं आहे. वरतून आपण थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि 2 मिनटं गरम करून घ्यायचं आहे. आपलं एग टिक्का मसाला आता रेडी आहे. आपण चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.